नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर प्रभाकर कोरे पतसंस्थेची 36वी वार्षिक सभा संपन्न. सहकारी तत्वावर स्थापन झालेल्या ग्रामीण व शहरी भागातील संस्थांच्या ऊर्जितावस्थेसाठी केंद्र शासनाने नव्याने स्थापन केलेल्या सहकार खाते अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आज सर्वच आर्थिक संस्थांमध्ये स्पर्धेचे युग प्रारंभ झाले आहे. सहकारी संस्थांनी राष्ट्रीयकृत बँकेला स्पर्धा करण्याकरिता सज्ज झाले पाहिजे. त्याचबरोबर सहकारी संस्थांच्या आर्थिक प्रगतीसाठी नव्याने स्थापन केलेल्या कायद्यानुसार संस्थेचे कामकाज प्रामाणिक व निस्वार्थ सेवेने केल्यास संस्था प्रगतीपथावर पोहोचू शकतात, असे प्रतिपादन राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक चिदानंद कोरे सहकारी साखर कारखाना व KLEचे संस्थापक संचालक अमित कोरे यांनी केले. अंकली येथील डॉक्टर प्रभाकर कोरे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख पाहुणे म्हणून अमित कोरे बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष महंतेश पाटील होते. चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक भरतेश बनवणे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष महंतेश पाटील यांनी केले. अहवाल वाचन व्यवस्थापक देवेंद्र कोरोशी यांनी केले. सध्या संस्थेकडे 80,803 सभासद असून शेअर भांडवल 3.1 कोटी रुपये आहे. राखीव व इतर निधी 112.12 कोटी रुपये आहे. संस्थेने 1405.67 कोटी रुपये ठेवी संग्रहित केल्या आहेत. संस्थेच्या प्रगतीसाठी व सभासदांच्या हिताकरिता 967.5 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. संस्थेने गुंतवणूक म्हणून 512.80 कोटी रुपये केली आहे. बँक खात्यामध्ये शिल्लक 125.5 कोटी रुपये, खेळते भांडवल 1520.80 कोटी रुपये असून वार्षिक वहिवाट 20,256.63 कोटी, तर संस्थेला यावर्षी आर्थिक वर्षात 19.32 कोटी रुपये निव्वळ लाभ झाला असून सभासदांना प्रतिशत 15% लाभांश वितरित करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. वार्षिक सभेला संस्थेचे उपाध्यक्ष सिद्धगौंडा मगदूम, अण्णासाहेब संकेश्वरी, बसनगौंडा आसंगी, डॉक्टर सुकुमार चौगले, पिंटू हिरेकुरबर, अमित जाधव, प्रफुल्ल शेट्टी, बाळाप्पा उमराणे, अशोका चौगले, अनिल पाटील, शोभा जकाते, शैलजा पाटील, पार्वती धरनाईक, जयश्री मेधार, श्रीकांत उमराणे, विवेकानंद कमते, चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक महावीर कात्राळे, महावीर मिरजी, चेतन पाटील, भीमगौडा पाटील, मलापा म्हैसाळे, अण्णासाहेब इंगळे, नंदकुमार नाशीपुडे यांच्यासह सर्व शाखेचे सल्लागार मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष व सभासद उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन सुनंदा मगदुम यांनी तर आभार अनिल बागी यांनी केले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಅವರ ಒಂದು ಮುಂದೂರುತ್ವ ನಾವು ಇವತ್ತು ನಡೆಸಬೇಕಾಗ್ತದೆ. ಈ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಸಣ್ಣ ಒಂದು 10 ಬೈ 10 ಒಳಗೆ ಈ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ದಿವಂಗತ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಅಜ್ಜ ಅವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಪ್ರಾರಂಭವಾಯಿತು. ಇವತ್ತಿನ ನೋಡ್ರಿ, ನಾನು ಅದು ಆ ಟೈಮ್ಗೂ ನನ್ನ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಇದ್ದೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನೋಡ್ರಿ, ಆ ಸಂಸ್ಥೆ ಎಷ್ಟು ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಬೆಳೆದಿದೆ ಅಂದ್ರೆ, ಮುಂದುವರೆದು ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾವು 49 ಅಂಗಸಂಸ್ಥೆ ಶಾಖೆಗಳನ್ನು ತೆಗೆದಿದ್ದೇವೆ. ಈ ಸನ್ಮಾನ್ಯ ಕೋರೆ ಅವರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಈ ಸಂಸ್ಥೆ 14,000 ಕೋಟಿ ಡಿಪಾಸಿಟ್ ಹೊಂದಿ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಭಾಳ ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಬೆಳೆದಿದೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಹೋಗುತ್ತದೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಎಲ್ಲ ಶಾಖೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ನಿರ್ದೇಶಕ ಮಂಡಳಿಯವರಿಗೂ ಈ ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ ಬೆಳೀಲಿಕ್ಕೆ ಅವ್ರದ್ದು ಒಂದು ಇದರಲ್ಲಿ ಪಾತ್ರವಿದೆ ಎಂದು ನಾನು ತಪ್ಪಾಗಕ್ಕಿಲ್ಲ. ಇದೆಲ್ಲ ತಾವು ನಮ್ಮ ಸಲಹಾಗಾರರು, ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು, ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಮಿತ್ ಕೋರೆ ಅವರಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರ ಹಿಂದ್ಗಡೆ ನಾನು ಇದ್ದೇನೆ. ಈ ತಾವು ಅವರ ಮೇಲೆ ಏನು ಒಂದು ವಿಶ್ವಾಸ ಇದಿಟ್ಟು ನೀವು ಇದು ಮಾಡಿದ್ದೀರಿ, ನಮಗೂ ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ ಸದಾ ಇರಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ತಾವೆಲ್ಲ ಬಂದ ಈ ವಾರ್ಷಿಕ ಸಭೆ ಒಂದು ಇದು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.